श्री नीलकंठेश्वर कुरुणशेट्टी बहुउद्देशीय सामाजिक सेवाभावी संस्थेतर्फे सोलापूरमध्ये गुरुवारी सकाळी पारंपरिक जलकुंभ अभिषेक व मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मागील अनेक वर्षापासून सुरू असलेल्या नीलकंठेश्वर जत्रा उत्सवाच्या निमित्ताने यंदाही विविध धार्मिक कार्यक्रम व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
देवस्थानचं मिरवणूक हे सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील निघालेलं आहे. एकूण आजपर्यंत सत्त्याण्णव वर्ष पूर्ण होत आहेत. तीन वर्षानंतर मग ते शंभर वर्ष पूर्ण होण्याची अपेक्षा करत आम्ही हे सण साजरा करीत आहोत आणि त्याचप्रमाणे जलकुंभ साजरा करीत आहोत. यानंतर जलकुंभानंतर स्थळ आता मंदिरामध्ये हे जलकुंभ जाणार, त्या ठिकाणी लिंगावर हे सर्व पाण्याचा अभिषेक होणार. अभिषेक झाल्यानंतर मग त्या ठिकाणी रुद्र अभिषेक झाल्यानंतर अक्षताचा कार्यक्रम होतो. अक्षताचा कार्यक्रम झाल्यानंतर मग मिरवणूक म्हणून देवाचा मिरवणूक काढतो आम्ही. त्या त्यामध्ये कमीत कमी हजार ते दोन हजार लोक सामील होतात आणि त्याचप्रमाणे हे दोनच्या सुमारास अथवा दीडच्या सुमारास नीलकंठेश्वर मंदिर गुरुवारपेठ पासून निघून ते परत येत तोपर्यंत दहा वाजतात रात्री. याचं जे परिक्रमा आहे फार मोठं परिक्रमा आहे. त्याप्रमाणे सालाबादाप्रमाणे त्याचप्रमाणे आम्ही हे सण साजरा करत आहोत. आम्ही समाज बांधवांनी सर्वांनी मिळून हे श्रेय घेतलेलं आहे की चांगलं चांगलं हे कार्यक्रम पूर्ण व्हावं ही मी ईश्वराच्या चरणी अपेक्षा करतो आणि आशीर्वाद देतो सर्वांच्या. जय नीलकंठेश्वर. बस.
अभिषेक प्रबोधन करण्यासाठी आम्ही सेवाभावी संस्थेच्या वतीने मागील दीड महिन्यापासून याला त- माता बहिणींना तळमळीने विनंती करून एक एकता एकता गणवेशाने देऊन त्यांना सहभागी करण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो आहोत. परंतु श्री नीलकंठेश्वरला जल प्रथम जवळपास सात आठशे ते नऊशे लोक माता बहिणींनी सहभागी होतात. त्याच्यामध्ये त्यांचे जे संकल्पना असतात ते संकल्प पूर्ण होण्यासाठी आम्ही पूर्ण संकल्प घेत आहोत. समाजामध्ये जे काय संकट असेल ते सुद्धा निवारण होण्यासाठी आम्ही संकल्प घेत आहोत. अनेक लोकांनी हे संकल्प घेऊन त्या ठिकाणी उपाशी पोटीने माता बहिणीने संकल्प घेऊन उपाशी पोटीने जल प्रबोधन करतात. त्यानंतर हे पिंडाला जल प्रबोधन केल्यानंतर नीलकंठेश्वरचा प्रभूचा रुद्राभिषेक होता. त्यानंतर अ, अभिषेक सोहळा होता. त्यानंतर एक साडेबारा एक दरम्यान पालखी निघतात. सेवाभावी संस्थेच्या वतीने या कार्यक्रम गेल्या बारा वर्षापासून आम्ही या ठिकाणी राबवले जातात, परंतु शिवमहेश्वर मंदिरपासून निघता आहे.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष व्यंकटेश मादगुंडी, अंबादास मादगुंडी, प्रभाकर मादगुंडी, आनंद जोगी, रघु केंचगुंडी, नागेश बंडा, श्रीकांत मादगुंडी, जगदीश काकी, यल्लप्पा गडगी, गणेश मादगुंडी, राजू मादगुंडी, इरेश मादगुंडी, राघवेंद्र मादगुंडी, रवी साई, युवराज केंचगंडी, प्रकाश केचगंडी आणि संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.